राज्यघटनेनं प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि समान संधी असा मूलभूत हक्क दिलेला आहे. त्या अंतर्गत समस्याग्रस्त आणि पीडित महिलांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळावं, तसेच त्यांच्या तक्रारी, अडचणी याची शासकीय यंत्रणेकडून सोडवणूक करण्यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून जिल्हास्तरावर दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी किंवा तिसऱ्या सोमवारी सार्वजनिक सुट्टी असल्यास त्यानंतर येणाऱ्या कामकाजाच्या दिवशी जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिन राबवण्यात येतो. माहे जानेवारी 2025च्या महिला लोकशाही दिनाचं आयोजन सोमवार दिनांक 20 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलंय. समस्याग्रस्त आणि पीडित महिलांनी त्यांच्या अडचणी मांडण्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, कक्ष क्रमांक S7, Hingoli यांच्या कार्यालयात सादर करावेत. यामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरणे, विहित नमुन्यात नसणारे आणि आवश्यक ती कागदपत्रे न जोडलेले, सेवा आस्थापनाविषयक बाबी, तक्रार निवेदन वैयक्तिक स्वरूपाची नसेल असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. समस्याग्रस्त आणि पीडित महिलांनी शासनाने उपलब्ध करून दिलेल्या व्यासपीठाचा उपयोग आपल्या अडचणी सोडवण्यासाठी करावा, असं आवाहन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी हिंगोली यांनी केलं आहे.